तर श्री स्वामी समर्थ. सकाळी सकाळी मस्तपैकी ना नवा नवा ड्रेस घालून तयार झाली. त्यानंतर मम्मीने लगेच मस्तपैकी खिरूज केलं होतं, ते खाल्लं. तर म्हणजे खिरूज म्हणजे काय, तर खिरूज म्हणजे खरवस, जे तुमच्या भाषेत म्हणते. त्याच्यानंतर आहे ना आम्हाला जायचं होतं एका मैत्रिणीच्या घरी, तिच्यासाठी तिने सगळ्याजणी जमा होत होतो. त्याच्यानंतर मग मी मस्तपैकी जेवण केलं, तोपर्यंत सगळ्याजणी जमा झाल्या. त्या मग आम्ही निघालो तिच्या घरी. आणि रस्त्याने पण आहे ना काही आमची मस्ती काही संपत नव्हती. त्याच्यानंतर मग अशीच मस्ती गप्पा करीत आम्ही पोहोचलो तिच्या घरी. तिथं गेल्यावर ना लगेच आरूला ते छोटं बाळाला घ्यायचं होतं आणि ते छोटं बाळ बी ना आरूकडं आल्यावर इतकं खुश झालं होतं लगेच तिला पाहिल्या पाहिल्याच हसायला लागलं होतं. ती बी म्हणून माझ्यासारखीच कोणतरी मला भेटायला आली. मग काय सगळ्यांनी तिला आरगी पारगी घेतलं. त्याच्यानंतर मग मस्तपैकी चहा केला. रोज काही घेत नाही, पण मग आज सगळ्यासोबत म्हणलं घ्या. मी घेतलं म्हणलं आरू काही मागं राहणार आहे काय, मग लगेच आरूनं बी घेतला. तिच्या छोट्या बाळाला झोपू घातलं. त्याच्यानंतर बाहेर आलं तर बाहेर ना रिमझिम पाऊस आलं, पण माझ्या बैलाला लई जोरात लागत होतं, त्याच्यामुळे तिनं असं तोंड बिन झाकून घेतलं. त्याच्यानंतर त्यांच्या ना नवीन नवीन वासरं गेलो होतो, पण ते काही आमच्याकडे नीट येत नव्हतं. त्याच्यानंतर मग थोडीशी फोटो बिटो काढले आणि हे ना आम्ही फ्रेंडशिप डेला काही सगळ्याजणी एकत्र नव्हतो, त्याच्यामुळे म्हणलं चला आजच फ्रेंडशिप डे साजरा करून घेतलं. आणि आता काही असं ठरवून नव्हतं गेलं, त्याच्यामुळे फ्रेंडशिप बँड काही आमच्याजवळ नव्हते. मग काय लगेच वावरातलं गवत आणलं तोडून सगळ्याला बांधलं, ते बी भरपूर वेळ टिकलं बरं का. त्याच्यानंतर मग आम्ही चाललो होतो घरी आणि अशा सुंदर सुंदर रस्त्याने ना आम्ही घरी निघालो होतो. तुम्ही पापडो किती मस्त रस्ता आहे. त्याच्यानंतर याचा आहे ना व्हिडिओ मोठा जो व्लॉग आहे ना तो आपल्या चॅनलवर लगेच येईन मला थोड्या वेळानं. आणि मग घरी आलो, मस्त चिप्स बिप्स खाल्ले आणि असा संपवला आजचा दिवस. Thank you for watching, bye. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.